नंदुरबार जिल्हा पोलीस वसाहतीत एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि तीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत लाखोंचा ऐवज चोरून नेला होता. या गुन्ह्याचा तपास करीत असतानाच नंदुरबार स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने मिळालेल्या माहितीनुसार आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्य प्रदेश राज्यातील नरवाली गावातून शहादा पोलीस ठाणे आणि तळोदा पोलीस ठाणे अंतर्गत दाखल गुन्ह्यातील मुद्देमाल देखील जप्त केला आहे. कारवाई पोलिसांनी तेवीस लाख चौतीस हजार तीनशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून या प्रकरणी पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेले आरोपीसोबत प्यारेसिंग अनारे वय एकोणतीस वर्ष राहणार मध्य प्रदेश, मनसिंग सदनसिंग चव्हाण वय एकोणीस वर्ष राहणार मध्य प्रदेश, फुलसिंग हरसिंग मंडोई वय तेवीस वर्ष राहणार मध्य प्रदेश, राज ललित सोनी वय तीस वर्ष राहणार मध्य प्रदेश, हार्दिक कुमार जसवंत सोनी वय बत्तीस वर्ष राहणार गुजरात ही अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. सतरा जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात पत्रकार परिषदेत संपूर्ण माहिती पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक Mukesh Pawar, police head constable Mukesh Tawde व राकेश मोरे, विशाल नागरे, बापू बागुल, पोलीस नाईक मोहन ढमढेरे, पोलीस शिपाई अभय राजपूत, विजय धिवरे यांच्या पथकाने केले आहे.
नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस हेडक्वार्टर लाईन्समध्ये एक घरफोडी घडली होती. त्यामध्ये आपण नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत crime number seven sixty four oblique दोन हजार चोवीस असा रजिस्टर केला होता आणि त्याचं त समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी व अंमलदार यांनी केला होता. त्यामध्ये एक आंतरराज्यीय गँग निष्पन्न करण्यात आली आणि त्यामध्ये पहिले दोन आरोपी, नंतर तीन आरोपी असे एकूण पाच आरोपी निष्पन्न करून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतला. त्या सर्व आरोपींच्या वेगवेगळे इंट्रोगेशन आणि इन्क्वायरीमध्ये आणि तपासाचे तपासामध्ये एकूण तेवीस लाख चौतीस हजार तीनशे दहा रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये विशेष बाब अशी आहे की या पाचही आरोपीकडून जी काही गँग ऑपरेट करत होती त्यामध्ये काही मध्य प्रदेश आणि काही गुजरातचे आहे, तर आंतरराज्यीय गँग आहे आणि यांचे जे काही यामध्ये काही असे आरोपी आहे ज्यांचा शोध बाकी राज्याचे पोलीस चालू तपासामध्ये करत आहे. त्या व्यतिरिक्त याच्या गँगच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये एकूण चार गुन्हे करण्यात आले होते, ते निष्पन्न या तपासामध्ये झाले. आणि विशेष बाब ही आहे की या चारही गुन्ह्यामध्ये जे काही दागिने चोरी करण्यात आले होते ते शंभर टक्के रिकवर करण्यात स्थानिक गुन्हे शाखाचे जे अधिकारी आहे आणि अंमलदार आहे त्यांना यश मिळाला. त्यांचे जे काही परिश्रम आहे त्याला एक यश मिळाला. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी अधिकारी श्री हेमंत पाटील आणि त्यांचे दुय्यम अधिकारी श्री मुकेश पवार, त्याचबरोबर पोलीस हवालदार श्री मुकेश तावडे, राकेश मोरे, विशाल नागरे, बापू बागुल, पोलीस नाईक मोहन दमदरे, अब पोलीस शिपाई अभय राजपूत आणि विजय धिवरे अशी या टीमची स कं कंपोजिशन आहे. या सर्व अंमलदारांना खूप अभिनंदन आहे आणि अशाच पद्धतीने पुढेही त्यांचं काम राहील अशी अपेक्षा आहे.
या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.